Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. केशेगाव ग्रामपंचायत सरपंचपदी मल्लीनाथ गावडे विजयी. तुळजापूर तालुक्यातील केशेगाव ग्रामपंचायत निवडणूक ही अत्यंत चुरशीच्या लढतीत बहुजनांचा चेहरा उमेदवार मल्लीनाथ गावडे यांनी विजय मिळवला. यावेळी विजयी उमेदवाराची मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीमध्ये असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. गुलाल हलगी वाजवत मिरवणूक काढून विजय जल्लोष साजरा करण्यात आला. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.